आज बाप्पाचे आगमन झालेले आहे. बाप्पासाठी आवडणारा पदार्थ म्हणजेच मोदक. तर मोदक हे आपण वेगवेगळ्या प्रकारचे बनवत असतो. चला तर आज असाच एक वेगळा प्रकारचा मोदक आपण बनवणार आहोत. नमस्कार, Shital's Homestyle Cooking मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केशरी मोदक. चला तर कसे बनवायचे ते पाहूया. ते एक कढई घेतलेली आहे, एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि 2 वाट्या ओलं खोबरं म्हणजेच ओल्या नारळाचा चव घ्यायचा आहे. मंद आचेवरती 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे आणि एकसारखं त्याला ढवळत राहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही कमेंट करून विचारू शकता. हे पहा, मस्त छान असा सुवास घरभर दरवळत आहे. आपलं हे ओलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे थंड होण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी प्रोसिजर करून घेऊया. तर त्याच कढईमध्ये एक वाटी मलाई सोबत दूध घेतलेलं आहे. दूध छान उकळतंय तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखर छान विरघळली की त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि चिमूटभर केसर घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडं असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. तर त्याच वाटीनं एक वाटी खवा किंवा मावा घेतलेला आहे, तो याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. याचे लम्स किंवा गुटळ्या राहणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं 2-3 मिनिट लागतील याला हे मिक्स व्हायला. आपलं हे छान असं मिक्स झालं की 2 मिनिटांनी आपण त्याच्यामध्ये जे थंड झालेलं ओल्या नारळाचं चव आहे तो आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, पूर्ण हे चव याच्यात टाकून एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचा आहे. हे पण मिश्रण आपल्याला एक सारखं ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत हे कढई सोडत नाही तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, जसं आपण मिक्स करत राहाल तसं हे घट्ट व्हायला चालू होतं आणि आपण ह्याला एवढं घट्ट करून घ्यायचं आहे की पूर्ण त्याने कढई सोडली पाहिजे. जोपर्यंत कढई सोडत नाही तोपर्यंत ते आपण एकसारखं मिक्स करून घेत राहायचं आहे. बाप्पाला आवडणारे मोदक हे आपण सगळेच बनवत असतो, पण प्रत्येक मोदक हा वेगळा वेगळा आणि वेगळ्या प्रकारचा आणि वेगळ्या चवीचा असतो. दिसायला आकर्षक, चव तोंडात टाकताच विरघळणारे आणि रसरशीत असे हे केशरी मोदक नक्की ट्राय करा.
तर पाहू शकता तुम्ही कढई सोडायला चालू केलेली आहे मिश्रणाने. छान असं हे एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये याला केशरी रंग आणण्यासाठी केशरी फूड कलर वापरणार आहोत. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल तर तुम्ही असेच केले तरी चालतील. फूड कलर हे आपल्याला फक्त याच्यामध्ये छोटा पाव चमचा टाकून घ्यायचा आहे, कारण व्हिडिओमध्ये आलेला नाही, तर मी छोटा पाव चमचा फूड कलर वापरलेला आहे. व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि हा कलर छान मिक्स होईल तोपर्यंत त्याला आपले हलवत राहायचं आहे. इथं पाहू शकता मस्त छान असा कलर आलेला आहे आणि मिश्रण हे आपल्याला थोडंसं दाटसर बनवून घ्यायचं आहे, कारण याचे मोदक आपण साच्याने बनवणार आहोत. तर ह्या स्टेजला आपण एक मोठा चमचा पिस्त्याचे कतरण टाकलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपण याचे मोदक बनवून घेणार आहोत. मिश्रण थंड झाल्यानंतर मोदक वळणार नाहीत. तर आपण हे कढईमध्येच ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी, कारण कढई गरम असेल तर वरवरचा भाग जेवढा थंड होतो तेवढा आपल्याला मोदक बनवण्यासाठी सोपा जातो. हे पहा, आपलं छान असं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण मोदक बनवण्यासाठी एक मोल्ड घेणार आहोत. इथं पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपण असे हे मोदक तयार करणार आहोत. ना उकड काढायचं टेन्शन ना कळी पाडायचं, ह्या पद्धतीनं मोदक पटकन होतात. नक्की ट्राय करा. तर ह्याच पद्धतीनं आणखीन एक मोदक बनवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जो सोपा वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही याचे मोदक बनवू शकता किंवा तुम्ही लाडू बनवले तरी चालतील. याच्यामध्ये आपल्याला घट्ट असं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि छान प्रेस करून घ्यायचं आहे. तर आपला हा मोदक तयार आहे. आपण पाहू शकता दुसरा पण मोदक तयार आहे. अशा पद्धतीने आपण याचे सगळे मोदक बनवून घेणार आहोत. आपले हे इथं मोदक तयार झालेले आहेत. मोदक कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती सोबत 10 दिवस मोदक एन्जॉय करा.